तळोदा नगर परिषदेच्या निवडणुकीत 72.8% मतदान. तळोदा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मंगळवारी शांततेत मतदान पार पडले. सकाळपासूनच मतदार मोठ्या संख्येने घराबाहेर पडले असून मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. दिवसभरातील उत्साह कायम राहिल्याने शेवटच्या अहवालापर्यंत 72.8% मतदानाची नोंद झाली. काही प्रभागांमध्ये सायंकाळी 7पर्यंतही मतदान सुरू होते. सकाळी 9:30पर्यंत 8.58%, 11:30पर्यंत 23.62%, दुपारी 1:30 वाजेपर्यंत 37.53%, तर 3:30पर्यंत 53.70%, तर सायंकाळी 5पर्यंत 70.8% मतदान झाले होते. अंतिम आकडेवारीनुसार 9603 पुरुष आणि 9751 महिला अशी एकूण 19,354 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला, अर्थात 72.8% मतदान झाले. मतदान केंद्रावर महिलांची प्रभावी उपस्थिती दिसून आली. अनेक केंद्रावर महिलांची स्वतंत्र रांगा लागल्याचे निरीक्षणात आले. मतदान प्रक्रिया एकूण शांततेत पार पडली. मात्र शहरातील शेठ.के.डी. हायस्कूल व शाळा क्रमांक 5 येथे मतदान केंद्रावर किरकोळ वादावादी झाली. काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलीस उपअधीक्षक अतिश कांबळे यांनी घटनास्थळी तसेच जिल्हा परिषद शाळा क्रमांक 5 व 7च्या केंद्रांना भेट देऊन आवश्यक सूचना दिल्या. पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या नेतृत्वाखाली शहरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मतदारांचा उत्साह कोणाच्या बाजूने आहे याबाबत मात्र प्रत्यक्ष निकालातूनच स्पष्टता येणार आहे. सर्वांचे लक्ष आता मतमोजणीकडे लागले आहे.